तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे PUNE KA TEMPO WALA AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आपण खूप दिवसांनी भेटत आहे, जवळजवळ एक आठवड्याच्या नंतर, 8 दिवसानंतर ना मी ब्लॉग टाकत आहे. काय सांगायचं तुम्हाला ना, म्हणजे विषयच असले जबरदस्त व्हायला लागलेत ना आपल्यासोबत, तर काय बोलूच नका. प्रॉब्लेम काहीच नाही आपल्या आयुष्यामध्ये. तसं खरं विषय काय होतो माहिती आहे का, मी सध्या जवळजवळ 4 ते 5 दिवस झाले ना घराच्या बाहेरच गेलेलो नाही. ॲक्च्युली मला थोडासा त्रास एक चालू झालेला आहे, का ते ब्लॉगमध्ये सांगण्यामध्ये काय पॉईंट नाही आहे, त्यामुळे मी कुठं बाहेर नाही गेलो. पण आपली कामं चालू आहेत आणि आपले जे जे आपण नवीन जे स्टार्ट केलेलं आहे मोअर्स पॅकर्स अँड ऑफिस शिफ्टिंगचं वगैरे नाही का, आउटस्टेशन ट्रान्सपोर्टेशन वगैरे आपले कामं चालू आहेत, त्यामुळं आपलं इन्कम काय बंद नाही का घरामध्ये. तर सगळं ठीक आहे, ओके. तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे, तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहे, त्यामुळे मी कुठल्या गोष्टीला घाबरत नाही आणि आपलं सगळं व्यवस्थित चाललं आहे, आपल्या आयुष्यात सगळं ठीक आहे, ओके. तर चला, आजचा ब्लॉग इंटरेस्टिंग होणार आहे, कारण का तर घरातनं ब्लॉग स्टार्ट केलेला आहे, त्यामुळे इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनल नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ऑलवरती सेट करून ठेवा, बेल बटन, ठीक आहे. तर ब्लॉग कंटिन्यू ठेवा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्याला जे आपण नवीन काम स्टार्टअप केलेलं आहे त्याचं आपल्याला बुकिंग आली होती पुणे ते शिराळा सांगली या साईडला आपल्याला सामान घेऊन जायचं आहे आणि त्यासाठी आपल्याला मोठी गाडी पाहिजे आणि ती मोठी गाडी आपण बघत आहोत. म्हणजे काय विषय आहे काय नाही जरा बघायला लागतंय, कारण आपल्याला गाडी पाहिजे अशोक लेलँड बडा दोस्त पाहिजे, अशोक लेलँड नाही बडा दोस्त किंवा 407 पाहिजे. तर ते बघायचं चालू आहे आपलं काम, कारण आपल्याला कमी रेटमध्ये पाहिजे, कारण कमी रेटमध्ये जेवढं भेटेल तेवढा आपला फायदा जास्त असणार आहे. त्यामुळं बघू कमी रेटमध्ये, म्हणजे असं नाही की त्याचं नुकसान करायचं आपल्याला, जास्त नुकसान नाही करायचं, जे मार्केट रेट आहे त्या रेटमध्ये त्यांना द्यायचं आणि त्याला त्या गाडीवाल्याला तिकडूनसुद्धा रिटर्नचा माल मीच बघून देणार. या विषयामध्ये आपण काम करायचं आहे. तर चला लवकरात लवकर जरा गाडी बघू, कारण सामान भरायचं आहे का आणि गाडी लोडिंगला सकाळ सकाळ लवकर लावायची आहे, 6 वाजता गाडी भरायला लावायची आहे. त्यामुळं मला टाईम खूप कमी आहे आणि गाडी शोधणं म्हणजे जरा डिफिकल्ट व्हायला लागले, कारण एक तर मला 407 पाहिजे होता, कारण 407 मला भेटून झाले, कारण रेट त्यांचे खूप जास्त आहे, म्हणजे आपलं परवडण्यासारखं नाही आहे, तो रेट जरा जास्त होतो आहे, कस्टमर समोर आपल्याला एवढा रेट देत नाही आहे. त्यामुळं मी बडा दोस्त बघतोय, जरा बडा दोस्त आपल्याला स्वस्त पडेल 407पेक्षा. तर चला लवकरात लवकर आपण बडा दोस्तचं जुगाड करूया, जुगाड. चला तर मित्रांनो, आपल्याला बडा दोस्त भेटलेला आहे आणि आपल्याला जिथून भरायचं आहे, आपल्याला भरायचं कुठनं, कात्रजमधनं, त्या कात्रजच्या एरियामधूनच आपल्याला बडा दोस्त भेटलेला आहे. तर आपण तिथूनच आपण गाडी बुक केलेली आहे आणि गाडी आपल्याला सकाळ सकाळ लवकर तिथं 6 वाजता भरायची आहे. त्यामुळं काय नियोजन होते काय नाही जरा बघतोय मी. तर माझा विचार काय चालला आहे की आजच गाडी भरून ठेवायची, कारण सकाळी लवकर निघायचं आहे. परत काय वेळेस सकाळी लवकर जर गाडी तिथे गेली आणि लेबर बिबर तिथं नसले गाडी भरायला तर प्रॉब्लेम होऊन जाईल आणि आपल्याला लेबर परत सकाळी लवकर इतक्या भेटणं अवघड होऊन जाईल, जर माझी पळापळ होऊन जाईल. त्यामुळे मी काय करतोय, आजच गाडी भरायचं नियोजन करतोय. तर चला लवकरात लवकर त्यांना कस्टमरला आपण कॉल करू, कस्टमरला सांगू की काय असं नसं आहे, काय गाडी भरा, आजच लोडिंग करून ठेवा, म्हणजे सकाळी लवकर तुमच्या टायमाला निघता येईल. या हिशोबानं त्यांना जरा कस्टमरला पटवलं पाहिजे. ते बघू, गाडी तर भेटले त्यामुळे काही टेन्शन नाही. तर मित्रांनो, आता आपण नेक्स्ट डे शूट करतोय. आपल्याला गाडी काल भेटली आणि गाडी लोडिंग करून गाडी खाली पण झालेली आहे. आता नेक्स्ट डे शूट करतोय. आता आपल्याला आलेले आहे बुकिंग. आता चालू आहे आपण गाडी भरायला. आपल्याला लोहागावमधून गाडी भरून पिंपळे सौदागरला जायचं आहे. तर चला पटापट जाऊ पिकअप लोकेशनला, कारण काम कुठलं पण असू नये, काम सोडायचं नाही, धंदा सोडायचा नाही. तर चला पटकन जाऊ, गाडी लोड करू. तर मित्रांनो, पिकअप लोकेशनला पोचलेलं आहे. गाडी तर लोडिंग करायला लावली. आता बघू आता मटेरियल कधी भरतात काय. चला तर मित्रांनो, गाडी लोडिंग चालू झालेली आहे आपल्याला. तर मित्रांनो, गाडी लोड झालेली आहे. एवढंच मटेरियल आहे, एवढंच मटेरियल घेऊन जायचं आहे. तर मित्रांनो, गाडी खाली झालेली आहे आपली. आता खाली करून मी आता चाललो रिटर्न परत लोहगावला, कारण माझं थोडंसं काम आहे, आपलं ते एक काम करायचं आहे. तर चला आता डायरेक्ट लोहगावला जाऊ आणि तिथं काम करून मग तिथंच थांबू, बघू मग तिथं काय भाडं पडतंय काय नाही ते. तर चला. तर मित्रांनो, आता लोहगावमध्ये पोहोचलो आपण. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, आता दुपारचे 2:30 वाजून गेलेले आहेत. तर गरमी इतकी वाढलेली आहे ना भयंकर. 2-3 दिवस झाला पाऊस येतोय, तर गरमी काय कमी झालेली नाही आहे. भयंकर गरमी चालू आहे अक्षरशः. म्हणजे काय दुपारच्या ट्रिपा पण येत नाही आहेत, काय नाही, पोर्टर पण नाही आणि काय प्रायव्हेट पण नाही, असं भानगड चालले आता.
काय टेन्शन नाही. तर चला आता जाऊन लोहगावमध्ये थांबू. आपलं एक काम होतं ॲक्च्युली. आपल्याला काय ते ताडपत्रीचं आपण माप दिलं होतं ना पाठीमागं, ते आपल्याकडनं कार्ड हरवलं होतं, तो नंबर घ्यायचा होता, त्यासाठी मी इकडं आलो होतो. आता ते नंबर घेतला मी. आता नंबर घेऊन आता लोहगावमध्ये चाललो आहे. जाऊन आपण आपल्या अड्ड्यावरती जाऊन थांबू आणि बघू. एक दोन ट्रिप मारल्याच पाहिजेत आज, कारण 4-5 दिवस झालं काय ट्रिप नाही काय नाही आपण मारलेली. बाहेरचीच कामं चाललेली आहेत, इन्कम चालू आहे, कारण गाडीचं आपलं काम बंद आहे. आणि काय आहे, मी बोर झालो आता घरात बसून बसून. त्यामुळे चला. तर मित्रांनो, ट्रिप तर अजून आलेलं नाही, खरं क्लायमेट बघा कसं झालेलं आहे इकडं. आता पावसाचं वातावरण झालेलं आहे, आता पाऊस येईल बघा. म्हणजे दिवसभर ऊन आणि संध्याकाळी पाऊस असा विषय चालला आहे आता. बाबू असला आपल्याला एखादं काढायला पाहिजे <laughs> गावात. तर दिवसा ऊन आणि नेमकं संध्याकाळच्या टायमाला 4च्या नंतर ना असला आभाळ यायला लागले आणि पाऊस चालू होतो ना, विचारायच नको. आता बघू, आता इथं पावसाचं वातावरण झालेलं आहे, आता पाऊस येईल. पाऊस आले की मस्तपैकी मजाच. आज जर पाऊस आला तर आज मस्तपैकी चहा आणि भजी कार्यक्रम फिक्स. जास्त लोड घ्यायचं नाही. पाऊस आला की छान भजीचा प्लॅन आज 100%. बघूया आज काय होते काय नाही. नाहीतर आपण भजीचा प्लॅन करायचो आणि पावसाच यायचं नाही असं व्हायचं, कारण आपलं नशीबच लय खराब असतं. <laughs> चालतंय, बघूया आता कसं होतं काय. तर चला मित्रांनो, आपल्याला आणखी एक बुकिंग आलेलं आहे. आपल्या इथून लोहगावमधनं वडगाव शेरीला मटेरियल घेऊन जायचं. पटापट पिकअप लोकेशनला जाऊ, मटेरियल लोड करू, तुम्हाला मटेरियल दाखवतो काय काय नाही, आणि वडगाव शेरीला सोडू. चला. मोबाईल काय झालं? भावानं आपलं चांगलं काम केलं आहे आज. मस्त गाडी वॉशिंग केली आहे, बघू शकता. मस्त प्रेशरनं गाडी धुतलेली आहे एकदम चकाचक. कशी दिसते मित्रांनो गाडी कमेंटमध्ये सांगा. हां, तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू. जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल बटन ऑल सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.